आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणीमध्ये शिवसेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. आज 6 जून रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर शिवसेनेच्या वतीने शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटभाऊ शिंदे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या अध्यक्षतेमध्ये दुग्ध अभिषेक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, जिल्हाप्रमुख व्यंकटभाऊ शिंदे, नितेशभाई देशमुख, धम्मदीपभाऊ रोडे यांच्या व महिला पुरुष पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते दुग्ध अभिषेक करण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, जिल्हाप्रमुख व्यंकटभाऊ शिंदे, मागासवर्गीय जिल्हाप्रमुख धम्मदीपभाऊ रोडे, महानगर प्रमुख नितेशभैया देशमुख, महिला जिल्हाप्रमुख गीताताई सूर्यवंशी, जनाताई मुंडे, सिंधुताई चौधरी, चव्हाणताई, शेटेताई, सुवर्णा देशमुख, विधानसभा प्रमुख बाळासाहेब पानपट्टे, रविभाऊ कांबळे, अशोक कराळे, अरविंद भरोसे, बाळू मोहटे, अरुण भरोसे, अमोल देशमुख, विक्रम शिंदे, हजूबाई शेख, भागवत भागवत वाघ, गजू देशमुख, वैभव काकडे, चेतन चरण, संतोष जाधव, हरिभाऊ भरोसे, संदीप शिंदे, बाळू काकडे, शिवाजी चोपडे, बाळू चोपडे, उमेश शेळके, विठ्ठल गायकवाड, राज वाघमारे, मनीष गायकवाड, विशाल ढाकरगे, निखिल गवळे, संजूभाऊ पोळ, नरेश शेठ खैराजानी, मोबिनभाई, कलीम शेख, हुसेनभाई यासह मोठ्या संख्येने महिला, पुरुष, शिवसैनिक, पदाधिकारी उपस्थित होते.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक खूप थाटामाटात होतो आहे आणि आजचा जो राज्याभिषेक आहे तो 351वा राज्य अभिषेक आहे आणि सर्वच महाराष्ट्रामध्ये नाहीतर देशामध्ये खूप मान सन्मानाने आणि खूप उत्साहानं हा म्हणजे राज्याभिषेक साजरा करण्यात येतो. आणि त्याप्रमाणे आपण इथं परभणीमध्ये बी आपण व्यंकट शिंदे असतील, भैया देशमुख असतील, धम्मदीप रोडे असतील, हे सर्वच आमच्या जवळचे सर्व सहकारी यांनी मिळून हा खूप चांगला अति उत्साहामध्ये हा कार्यक्रम राज्याभिषेकाचा साजरा केला. त्याबद्दल मी सर्वांना, इथल्या परभणीकरांना, परभणी जिल्ह्यांना, सर्वच तरुण मित्रांना, माझ्या माता बहिणींना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि परत एकदा याच अशाच प्रकारे ज्या ज्या वेळेस आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपला अभिषेक असेल किंवा त्यांची जयंती असेल, अशा उत्साहानं साजरी करावी सर्वांना अशी विनंती करतो आणि जय हिंद, थांबतो. जय शिवराय.
साहेब, काय वाटतंय, छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक दिन केंद्र राज्य शासनाच्या वतीने सुद्धा साजरा होतो, परंतु त्या प्रमाणामध्ये तसा उत्साह आहे, परंतु शासनाच्या वतीने असे छत्रपती शिवरायांच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे ऐतिहासिक वस्तू असतील, अनेक प्रदर्शन असतील, असं शासनाच्या वतीनं व्हावं का, असं काय वाटतं सर?
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा गावोगाव साजरा केला जातो आणि गावागाव साजरा होत आहे. ही छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राची नाही तर अख्ख्या देशाची ही शान आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजां जे आहेत, त्यांचं जे चरित्र जर बघितलं, त्यांचा जो इतिहास जर बघितला, तर त्यांच्यापासून खूप काही शिकण्यासारखं आहे. आणि त्यांना जो त्यांच्या म्हणजे त्यांनी जे लिहिलेलं आहे किंवा त्यांच्यावर जे सगळं काय आपण आता बघतोय, आपण त्यांनी जे जे कशी कूटनीती केली, काय केली, त्यांचा अभ्यास करून जरी हे केलं तरी हर माणूस, प्रत्येक म्हणजे नेता असो किंवा एखादा व्यापारी असो किंवा म्हणजे एखादा दुकानदार असो किंवा एखादा खूप मोठा बिझनेसमॅन आहे, त्यांची जर रणनीती जर अवलंबली तर सगळ्यासाठी रणनीती त्यांनी करून ठेवलेली आहे, तर माणूस यशस्वी होतो. आणि त्यामुळे सरकारही प्रत्येक ठिकाणी करावं अशी सरकारला विनंती करतो.
धन्यवाद सर.
लोकसभेची निवडणूक पार पडली, आपले उमेदवार जानकर साहेब यांचा मोठ्या प्रमाणे पराभव झालेला आहे, काय सांगणार या संदर्भात?
आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे जसं संभाजी महाराज आहेत आपले, हे सर्वांचं श्रद्धास्थान आहे. त्याच्या आता त्यांच्यासाठी बी आम्ही जिल्हा परिषदला वगैरे बोललेलो आहे आणि ती जागा आम्ही नियोजित जागा करतोय आणि त्याचा लवकरच आपण त्याचा संभाजी महाराजांचा पुतळा पण आपण उभा करणार आहोत.
बरं, ओके.
साहेब.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आजच्या या पावन पवित्र दिवशी जवळपास छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक होऊन 350 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या आजच्या या पावन दिवशी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र झालो. आपल्या परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमचे सर्वांचे लाडके आमदार, ज्यांना आपण विकास पुरुष असे संबोधतो, त्यांनी या ठिकाणी येऊन छत्रपती शिवरायांच्या स्मारकाजवळ छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक महाराजांचा अभिषेक केला. रीतसर या ठिकाणी सर्व शिवभक्त उपस्थित होते. सर्वांना या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. आणि ज्याप्रमाणे आपण म्हणतो, गंगा यमुनाचे सरस्वती, गोदावरी नर्मदा या नद्यांनी छत्रपती शिवरायांना स्नान घालून त्यांचा अभिषेक करून या स्वतःमध्ये या नद्या पावन झाल्या. कारण आतापर्यंत या जगामध्ये असा कुठलाही पुरुष जन्माला आला नाही की ज्यांच्यामुळे या पावन नद्या सुद्धा पावन होतात. आपण जर आपल्याला विचार केला तर आपल्याला जर पाप धुवायचा असेल किंवा काय आपले चुकीचे काम आपल्याला जर त्याच्यामध्ये काही पश्चाताप करायचा असेल तर आपण गंगेच्या ठिकाणी जातो, अशा पवित्र स्नान करण्याचा प्रयत्न करतो. परंतु आजच्या या दिवशी मुद्दा मला सांगायचं की या जगाच्या पाठीवर असा एक राजा होऊन गेला, त्या राजाचं कर्तृत्व एवढं मोठं होतं गोरगरिबांसाठी, समाजातल्या प्रत्येक घटकासाठी, शेतकऱ्यांसाठी, माता भगिनीच्या आबरूसाठी त्यांनी हे स्वराज्य उभं केलं. अशा या छत्रपती शिवरायांना स्नान घालून आज या खऱ्या अर्थानं या देशातील सर्व नद्या पवित्र झाल्या, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं. आणि सर्वांच्या वतीनं, या सर्व शिवभक्तांच्या वतीनं या देशातील, या जगातील सर्व शिवभक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि छत्रपती शिवरायांचे जसे कुटे साहेबांनी सांगितलं की छत्रपती शिवरायांचं स्वराज्य छत्रपती संभाजी महाराजांनी 9 वर्षे हे स्वराज्य अबाधित ठेवलं. अशा या महान धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आपल्या जिल्ह्यात कुठेही नाही. आणि यापूर्वी आपण खूप मोठं आंदोलन उभं केलं, त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या ठिकाणी नियोजित जागा मिळालेली आहे किंवा इतर कुठेही जागा असेल त्या साहेबाच्या माध्यमातून आम्ही सर्व शिवभक्त या परभणीकरांना विश्वास देतो की लवकरात लवकर छत्रपती शंभूरायांचं स्मारक भव्य आणि दिव्य या ठिकाणी आपण उपस्थित करण्याचा प्रयत्न करू. जय महाराष्ट्र, जय शिवराय.